Kolhapur शहरातील खराब झालेले रस्ते दुरुस्त करण्यासाठी नगरोत्थान योजनेतून शंभर कोटी रुपयांचा निधी महापालिकेला मिळाला आहे. पण जानेवारी महिन्यात वर्क ऑर्डर मिळूनही शहरातील रस्त्यांचं काम संथ गतीनं सुरू असल्याबद्दल कृती समितीनं गेल्या आठवड्यात आंदोलन केलं होतं. त्यावेळी महापालिकेकडून सहकार्य मिळत नसल्याचा आरोप ठेकेदार एव्हरेस्ट कंपनीनं केला होता. मात्र आजच्या बैठकीत ठेकेदार कंपनीनं घुमजाव करत महापालिका कामात सहकार्य करत असल्याची कबुली देत एकतीस मे पर्यंत पाच रस्ते पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. त्यामुळं राज्य शासनानं रस्ते करण्यासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी दिलाय. या कामाची वर्क ऑर्डर जानेवारी महिन्यात मिळूनही ठेकेदार एव्हरेस्ट कंपनीचं काम संथ गतीनं सुरू होतं. याबाबत Kolhapur शहर नागरी कृती समितीनं तेरा मे रोजी एव्हरेस्ट कंपनीच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करून रस्त्याची कामं पूर्ण होत नसल्याबद्दल जाब विचारला होता. जलवाहिनी, ड्रेनेज लाईन, गॅस लाईन टाकलेली नाही, विद्युत खांबांचं अतिक्रमण काढून दिलेलं नाही, त्यामुळं कामं संथ गतीनं सुरू आहेत. महापालिकेकडून सहकार्य मिळत नाही असा खुलासा ठेकेदार कंपनीनं केला होता. त्यानंतर आज कृती समितीनं शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, ठेकेदार कंपनी, सल्लागार कंपनीचे अधिकारी यांची संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत ठेकेदार कंपनीचे सत्तार मुल्ला यांनी तेरा मे रोजी केलेल्या वक्तव्याबद्दल घूमजाव करून महापालिकेच्या सहकार्यानं एकतीस मे पर्यंत प्रमुख पाच रस्त्यांची कामं पूर्ण करून देण्याचं आश्वासन दिलं. दरम्यान रस्त्याची कामं काही ठिकाणी प्लॅन आणि इस्टिमेटप्रमाणे होत नाहीत हे कृती समितीचे रमेश पोवार आणि गिरीश आरेकर यांनी पुराव्यासह दाखवून दिलं. काही ठिकाणी घरापेक्षा रस्ता उंच झालाय, पाणी वाहून जाण्यासाठी उतार नाही हे दाखवून दिलं. भौगोलिक परिस्थितीनुसार सल्लागार कंपनीच्या आणि महापालिकेच्या मार्गदर्शनानुसार दर्जेदार काम करण्याचं आश्वासन सत्तार मुल्ला यांनी दिलं. या बैठकीला रमेश मोरे, अशोक पोवार, वसंतराव मुळीक, विनोद डुणुंग, प्रकाश आमते, शंकरराव शेळके, संभाजीराव जगदाळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.